नमस्कार, OOAcademy Pune मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आपल्याला अतिशय आनंदाची बातमी आहे की आरोग्य विभाग भरती 13,370 पदांमध्ये एकूण स्टाफ नर्सच्या 2229 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे आणि याचं लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तसंच तुमच्यापर्यंत सुद्धा या ठिकाणी पोहोचलं नसेल तर ते सुद्धा पोहोचून जाणार आहे. तर लक्षात ठेवा, 2229 जागा या ठिकाणी याची जाहिरात लवकरच येणार आहे. ही जाहिरात पूर्ण काय आहे याचं पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी DMER भरती, RRB भरती याच्यासाठी आपण बॅच स्टार्ट केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आणि वर्षभरासाठी आपण 3000 रुपये फीस, किती वर्षभरासाठी 3000 रुपये फीस देऊन तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. तसंच 6 महिन्यासाठी आपण 2000 रुपयाची ऑफर आपल्याला दिलेली आहे, ज्याच्यामध्ये technical lectures, non technical lectures सर्व तुम्हाला अवेलेबल आहे. म्हणजे 3000 रुपये दिले, वर्षभरात तुम्ही किती वेळा जॉईन करू शकता आणि 2000 आणि 5555 रुपयामध्ये लाईफ टाईम तुम्ही या ठिकाणी ही बॅच जॉईन करू शकता. तसंच 5555 रुपयामध्ये आपण खास आरोग्य सेविकेसाठी एक मेंटरशिप बॅच सुरू करताय. काय करताय की ज्यांना स्टाफ नर्स बनायचं अशांसाठी एक स्पेशल मेंटरशिप बॅच प्रोग्राम सुरू करताय, ज्याची फीस तुम्हाला 5555 रुपये आहे. तर ही बॅच जर तुम्ही जॉईन केली तर या ठिकाणी तुम्हाला पर्सनल गायडन्स या बॅचमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. काय होणार आहे? पर्सनल गायडन्स बॅचमध्ये अवेलेबल होणार आहे. तसंच या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शनसाठी प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी डिटेल्समध्ये तुम्हाला, आणि जेणेकरून तुम्हाला किती किती वर्षांनी तुम्ही अभ्यास करताय मात्र यश ज्यांना मिळत नसेल ते ही बॅच पर्सनल गायडन्सची सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर बाकी या ठिकाणी 8010457760 या नंबरवर संपर्क करून जॉईन करू शकता किंवा तो जर नाही लागला तर याच्यावर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तर बघू शकता या ठिकाणी 3/10/2024 हे अपडेट आलेलं आहे. संजय राठोड जन माहिती अधिकारी यांनी दिलेलं आहे पुण्यावरून. तर एकूण जून 2024च्या माहितीनुसार डिसेंबरच्या नाही, डिसेंबर पर्यंत अधिक त्या ठिकाणी 30% जागा वाढलेल्या असतात. किती? जवळपास 30% त्या ठिकाणी जागा वाढ झाली असेल. गट क च्या एकूण 8480 जागा, गट ड च्या 4890 अशा 13,370 जागा या ठिकाणी सध्या काय आहेत, रिक्त आहेत 45,000 पदामध्ये. या ठिकाणी वेगवेगळ्या पदाच्या वेगवेगळ्या जाहिराती दिलेल्या आहेत. तर हे पूर्ण त्यांचा सिलेबस दिलेला आहे की कोणत्या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत. तर या ठिकाणी हे गट क च्या आणि ह्या गट ड च्या सर्व यांनी लिस्ट दिलेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी, अरे आपल्याला ज्या जागा आहेत त्या परिचारिका आणि अधिसेविका, परिचारिकाच्या एकूण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अधिपरिचारिका 9181 जागा रिक्त आहेत. टोटल जागा आहेत त्यापैकी 6900 भरलेल्या आहेत. 2229 जागा एकूण काय आहेत, 2229 जागा रिक्त आहेत. त्याच्यासोबत ह्या 10, ह्या 7, ह्या 29, ह्या 14 आणि ह्या 167 अशा जवळपास 200, 300, जवळपास 2500 जागा या ठिकाणी स्टाफ नर्ससाठी काय आहेत, हे रिक्त आहेत. काही पॅड्रॅटिक नर्स आहेत, काही वेगवेगळ्या प्रकारच्या नर्स या ठिकाणी अधिपरिचारिका, काही बालरुग्ण आहेत, काही मनोरुग्ण आहेत, काही वेगवेगळ्या चिकित्सा रुग्ण आहेत. तर अशा जवळपास 2500 जागा या ठिकाणी काय रिक्त आहेत. तर तुम्हाला या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर आतापासून तयारी करावी लागेल. तर असे एकूण जवळपास 80 पदांच्या वेगवेगळ्या जाहिराती या ठिकाणी आहेत. आपल्याला या जाहिराती जसं काही घेणं नाही आहे की दुसऱ्या कोणत्या आहेत काय आहेत, आपल्याला फक्त जे घेणं आहे ते आहे स्टाफ नर्स. तर स्टाफ नर्ससाठी तुमची या ठिकाणी तयारी आतापासून तुम्ही घेऊ शकता. स्पेशल ऑफर दिलेली आहे आपण 3000 रुपयामध्ये वर्षभर DMER ची सुद्धा जाहिरात येणार आहे, RRB ची सुद्धा परीक्षा मार्च मध्ये या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, बॅच जॉईन करू शकता आणि आतापासून तयारी करू शकता. आपल्या बॅचच्या नोट्स ह्या तुम्हाला मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये यावेळेस आता काय अवेलेबल होणार आहेत. पण आतापर्यंत आपण फक्त मराठीत दिल्या होत्या, आता मात्र आपण इंग्लिशमध्ये सुद्धा त्या तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. आणि भरपूर प्रश्नांचा सराव तुम्हाला आतापर्यंत OOAcademyचे 5000 लोक फक्त एकट्या आरोग्य विभागामध्ये जॉईन झालेले आहेत, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी जॉईन होण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. लक्षात ठेवा, 2-2 3-3 वर्ष या जाहिराती येत नसतात. हा मोठा लॉट आहे, मेगा भरती आहे. आता वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा जाहिराती येणार आहेत, मात्र तेथे 35 जागा, कुठे 40, कुठे 70, कुठे 70, 80, 90, 100च्या वर कोणत्याही महानगरपालिकेत जाहिरात नसते मुंबई सोडली तर. तर तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे, पूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला ह्या जागा आहेत. वेगवेगळ्या विभागामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. तर याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागतील, कागदपत्र काय लागतील, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळे अपडेट्स काय मिळत जातील. ज्यांना पर्सनल बॅच पाहिजे ते पर्सनल जॉईन करू शकतात. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. सगळ्यांनी तयारीला लागा, नोट्स मागवा, अभ्यास करा आणि यशस्वी व्हा. Thank you.